तुला करायची का मॅजिक पण?
आता ही किती सिंगल रशी का डबल आहे?
सिंगल.
सिंगल आहे ना?
अरे बोला ना. मॅजिशियन झालेत आपल्या.
सिंगल रशी आहे ना? मग आता हिला दोन रश्या आपल्याला करायच्या.
नीट उभी राहा.
किती करायच्या?
दोन.
किती करायच्या?
दोन.
त्या कशा होणार?
कापून.
काय कशा होणार सांगा.
बोल ना. कापल्यावर.
कापून होणार ना? मग आता कोण कापणार?
आणू आणू.
आणू कापणार काप आणू, नाही तर तू कापतो. तुला आहे का जोर आहे का तुला? असं जरा
थांब थांब आदू तू, आदू तू थांब, आधी अनुला करू दे.
मागे.
इकडे लांब थांब असं. हा,
बाळा, तू राईट हँड नाही कापलं तर चालेल.
किती झाल्या रश्या? झाल्या. आता याची गाठ कोण मारत?
आदू.
आदू जा, आदू तुला करायचं जा.
गाठ मारा आदू, गाठ मार.
वेदा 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 करेल, वेदा जा.
आदू गाठ मार.
गाठ नाही मारता येणार वेदा जा, वेदा.
कोणतरी मारा चला.
जा.
परी मारते का कोण मारतो?
परीला अजून 2 मिनिटं.
याची दोघांची गाठ मारायची अशी मस्तपैकी, नाही तर याची मारतात. हा, जोरात मार. हा, अजून एक मार त्याच्यावर.
एक परीला द्या. अजून एक. जोरात खाल्ले.
जोरात मार. हा, झाली, जोरात मारली. आता झाली ना? आता याची किती झाली?
दोन.
दोन झाल्या. पण आता आपण काय करायचं माहिती आहे का? याला एक करायची, परत जोडायची. कशी करायची? एक मंत्र घ्यायचा इकडून,
वेदू वेदू ए लवकर बघा, हे मॅजिशियन.
एक असा मंत्र याच्यावर मारायचा. आता तू धर ही रशी. ओम भूम भा स्वा. ओम भूम भूम स्वा.
अयो, एक
आई, कशी झाली गाठ? कुठे गेली त्यातली?
ओम भूम भूम स्वाहा.
बघ, मॅजिशियन आहेत आपले आजोबा. कसे काय कळाले हिला?
अशा आमच्यातलं लई
कळाले काय जादू झाली.
मोठी दोरी होती आणि थोडीच दोन गाठ मारली आणि मग ही वाली घेतली.
करे.
कुठून घेतली पण?
परत लक्षात ठेव आता.
मी सांगू?
हा.
हा.
एक दोरी होती, तिला कापलं अर्धा भाग आणि ना तिला नंतर गाठण बांधलं आणि मग नंतर तिला ना मंत्र मारला.
मंत्र मारला.
वा.
वा.
काय?
याच्यात
बरं दाखव मला कोणी असेल तर, मग नाही दिसले तर मग तुमच्या हातपाय बांधून ठेवू. कुठे आमच्या इथे कशी पण तुम्ही गाठ मारली ना, कापलेली ना, कापलेली कुठे आहे?
मला पण नाही कळली. तुला कळाली चिऊ? समुदाय कळालं का तुला कसं केलं?
नाही. विचार करते.
हॅलो, हा
हे कशी केली?
अगं दुसरी असेल मी ती म्हणते पॉकेट
काय?
कोणचं आहे?
गाठ पॉकेट मध्ये.
नाही नाही नाही.
हा
ते बाहेर एवढं छोटी असतात,
हा भेजो.
हा,
अरे आंधळा एवढा काय खोटे करत बसू नका, मोठीच्या मोठी रस्सी होती ती.
एवढी छोटी.
अरे ती गुंडाळली ना, मग ती त्यांनी ठेवलीच नाही आतमध्ये, ती तशीच होती ना.
पण गाठ कुठे गेली ती?
हा मग तेच तर.
एक एक खतरनाक असतात सगळ्या. आता दुसरी दाखवतो,
पण ते कशी केली ते तर दाखवा त्यांना.
कशी केली ते पण दाखवायचं.
हा सांगत नाही.
अगं मग ते वाटणार नाही
Reveal the magic.
Reveal magic करायची का?
शरू कसं केलं त्यांनी?
नाही
हा,
करून
लहान ना थोडा वेळ.
तू पाहिलं का?
चला तुम्हाला शिकवतो.
हाय हा, आता तुम्हाला कसले धडे आहेत?
ये
मॅजिकचे धडे देणार आहेत आजोबा.
हा.
हा,
हे बघ, हे अशी रशी घ्यायची, कोणती पण घ्यायची, कोणती पण घ्यायची.
लक्ष ठेव का. हा. बघ.
Reveal the magic.
हम्म.
नंतर हे असे दोन टोकं इथे जवळ घ्यायची.
संगुदाई स्टील कन्फ्यूज.
आता सांगतो हा, आता फायनल सांगतो. हे दोन रश्या घ्यायच्या, ही जरा वर दोन्ही वर घ्यायच्या.
मी ट्राय करू का?
हे बघ, या दोन्ही वर घ्यायच्या, तुम्हाला समजणार नाही. नंतर ही जेव्हा मी वर घेतो ना तेव्हा इथं फक्त ठेवतो, आणि इथं ठेवल्यानंतर ही इथे ठेवले ना, अशी आधीच ठेवली, पण मी ठेवताना काय करतो, ही रशी सोडून देतो.
तेव्हा सरकवतात आणि हा.
हा, आणि ही रशी सोडून ही रशी पकडतो, जी की आहे ना ही या ही इथे असते.
अच्छा. हा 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 हा, आणि वरून बसते.
हा, गाठ त्याच्यावर बसते वरून.
लक्षात आले का? समजलं? परत हे बघा, हे असं घ्यायचं, हे वर घ्यायचं, हे वर घेतल्यानंतर ही रशी सोडून द्यायची आणि ही रशी घ्यायची.
पुढं घ्यायचं.
ही रशी पकडली मी, ही रशी पकडली.
आ.
आता ही कापली, ही कापा कोणतरी एक पटकन कापा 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 कापा
आणि सोडून दिली.
कातर दे, कातर दे
हाताला लागल, डोळे बिळे बघा.
जरा.
म्हणते.
इकडं मधी काप आणि मधी
हा इकडे इकडे,
अरे आजोबांचा हात
काप.
हां बस काप.
लागल.
ती मेन चिमटी दाखवा ना तुमची, कुठे ठेवली ती.
हां, आता ही कापली ना तर हे इथे काय झालं माहिती आहे का, हे कापले ती नाही, ही रशी मी ही पकडली ना,
वर आले.
फोल्ड केलती ना,
ही बघा, हे असं मध्ये राहिले.
हा, मग त्याच्यामुळे ते
हम्म.
आता हे काय केलंय, आता याची गाठण मारायला सांगते, हे मी दाखवत नाही.
निघून येते.
आता हे दोन रश्या झाल्या, हे कापा, हे करा, गाठ मारा.
कळलं का?
समजलं का?
हम्म.
चिव कर ना आता, थांबा पुढची.
गेला गेला.
चालली मावशी.
अशा दोन जरी गाठण मारल्या ना तरी काय नाही होत. आता हे झाली जाम.
तेच आहे नाही नाही.
बघू द्या बाहेर.
आता हे ही ही जी रशी आहे ती अशी वर पण जाते, ही खाली पण जाते.
हा. अण्णा.
<laughs>
आणि हे करताना मी काय करतो, असं जमा करतो आणि ही अशी रशी खाली चालली, ही रशी खाली झाली आणि मग ती खाली गेलेली रशी आहे ना, मी अशी खिशात ठेवतो.
गोल गोल गोल. बाबा अण्णा.
ही दाखवायची नाही कोणाला. आणि इथून एक मंत्र काढायचा मारला, अब्रा का डबरा. ही झाली त्यांना परत. Thank you. आता दुसरी
कळालं काय मग काकी इकडे.
मॅजिक मॅजिक आहे का गोलदांडा आहे?
थांबा जरा, मंत्र मारतो,
बॉल सारखा का होते बॉल?
मंत्र मारतो, थांबा.
ए
दोन,
गेला.
थोडा वेळ थांबा, थोडा वेळ.
काय बाबा
काय होतंय तुला?
सांग कशी आहे जादू ही?
ए छकुली मावतो एका साईडने पकडते, एका साईडने दांडी
हा,
मला म्हणतो माझ्या बर्थडेला का नाही येत?
पकडते.
काय रे?
चिवला किती काळजी त्याची.
थांब ना, थांब. हिच्यावर काय चिवी
ए कैसे ना डायरेक्ट.
काठी ओढा पहिली, काठी ओढा.
संगू आतू, आता आपण संगू आतूला करू. हा
आस्ते आस्ते ओढा, आस्ते आस्ते, शर्ट लागेल त्याची.
हा, हे ही काय म्हणते मला करा.
आता जास्त हे केलं ना, आम्ही हेच करणार घरी. हा.
वाचला.
ब्रेसलेट.
ब्रेसलेट ते आता घालून जा घरी.
मी पण दिलं डायरेक्ट.
अजून एक शिकू का?
अजून एक, अजून एक.
आजी, आता अगं खडकीच्या बाबाला पण भेटून येऊ. इकडं आण. नंबरच नाही आता.
ते काय साडीकडे?
बाबा, तुम्ही मंत्रच बोलले नाही.
हा,
मंत्रच बोलले नाही.
मंत्रच बोलले आता काय मंत्र बोलाय.
अरे तुम्ही लवकर सोडलं ना, नाही तर मंत्र बोलणार होतो मी.
आदू बाबा, रक्त निघतंय का बाबा?
बबुडी ग सोनुली माझं.
हे बघा माझे दोन अंगठे, त्यातला एक अंगठा मी अंगठा ना, माझा एक अंगठा, तो अंगठा बघा आता लांब होत चाललाय.
प्रत्येक पाऊल तुझ्याकडं मगच पुढे यायचं.
कसा होतोय? लांब होत आहे, लांब होत आहे, लांब होत आहे, एवढा लांब झाला. आता त्याला लांब झालेला परत आपण जॉईन करायचं.
मला करायला पण माहिती.
कसं?
मला असं केलं, असं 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 असं.
कसं आहे, माझा अंगठा आहे हा अंगठा कसा गेला ना एवढा लांब,
असं केलं.
नंतर मी परत त्याला जॉईन केला असं. आता कापायला
गाय गाय.
करा गाई.
हे बघ, हे कसं करायचं बघा.
मला माहिती आहे.
हे बघ.
असं केलं.
तसं नाही, हे बघ, हे असं आहे ना, हा अंगठा असा मोडायचा. हा, नंतर त्याला हा अंगठा जोडायचा. हा, हे बघा, मी अंगठा जोडला ना, मग तो असा लांब करायचा, लांब करायचा, लांब करायचा, लांब करायचा.
तसंच तुम्ही बोलता.
नंतर मग त्याला परत असं करायचा, ढिसक्या.
जीप कापता येते तुम्हाला?
हो, जीप कापता येते.
वुहू!
आदूची कापा सगळ्यात आधी.
कोणाची कापायची?
आदू, आदू.
परी, परी.
परी.
उघडतच नाही, तिची फायदा नाही होणार.
परी.
आदूची कापा कापायची तर.
नाही बाबा.
नाही नाही, परीची आपण
बरं नाही, एक पोएम म्हणायला सांगा. ज्याला येणार नाही पोएम, स्टोरी, त्याला मग सांगू आपण.
जिभेचा प्रयोग परीवर.
हा.
मी सांगू स्टोरी?
हा, स्टोरी सांगा.
My name is Vedashree. My story name is the
हळू बोल.
अरे, my name is Vedashree, yes.
My story name is The Thirsty Crow. A crow Was
जोरात बोल.
Thirsty crow, full stop. Then again next line. हां.
A crow was very thirsty.
जोरात बोल.
He looked for water here and there. At last he saw a pot of water, but there was very little water in the pot.
जोरात बोल.
The crow thought of the plan. He collected some stone and put them into the pot one by one. The water came up. The crow drank the water and flew away feeling very happy.
Thank you.
जोरात बोल. ए, शांत राहा तुम्ही. किती बडबड आहे, स्टोरी येत नाही.
Hello everyone. My name is Anvi. My story name is My name is Anvi Sachin Mole.
Full name. Yes.
My story name is The Thirsty Crow. A crow was very thirsty. He looked for water here and there. At last he saw a pot of water, but there was very little water in the pot. The crow thought of a plan and collected some stones and put them into the pot one by one. The water came up. The crow drank the water and flew away, feeling very happy. Thank you.
Very Good.
Thank you. चला चला, दुसरे, नेक्स्ट नेक्स्ट. परी, परी, परी.
Come on.
परी तिकडे घरी जायचं म्हणते काय? आम्हाला समजतंय सगळं. चला, इथं बसा.
बोला.
Start.
My story name is Crow. Night. Crow.
Crow.
नाही.
सांग ना.
Thirsty crow.
Crow and the chimney.
Thirsty crow.
नाही, क्रो.
तहानलेला क्रो.
नाही, नाही, थांब.
मग?
सांग मला.
हा?
Cheese crow.
Cheese crow.
Okay, start, start.
अरे
स्टार्ट, हा, स्टार्ट. हा, वन, हा.
थांब.
Sitting on the branch of the tree. She had a piece of cheese in her beak, and fox saw the crow and wanted the cheese. He plotted the plan and said, "Madam Crow, what a beautiful feathers you have. Surely your voice is sweet too. Please, my hurry." She crow felt happy and proud. She opened her mouth to sing, "Cow, cow, cow, cow." The cheese fell down and fox ate it down. Moral of the story, pride always takes the fall.
ओ बाई.
त्याला लायन आणि ते माऊसची पण.
तुला कोणी शिकवलं आधुडी?
अरे, ते शाळेत हुशार आहे तसं वाटतं.
बोल बोल, लायन आणि काय? लायन.
छान होती त्याची.
लायन आणि माऊस, हा.
अरे पण क्रो चीज कधी खातो?
माऊस आणि लायन गेले.
तुला तू स्टोरीज ऐकली नाही. किती भारी स्टोरी होती त्याची. ती स्टोरी काय होती?
कोणती?
कावळा ते याच्यात घेऊन चीज घेऊन चालला होता. खालून कोल्हा आला. कोल्हा, फॉक्स ना?
हा, आणि तो म्हटला
तो म्हणाला, तू किती छान दिसते आणि तुझा आवाज किती गोड आहे, तुम्हाला गाऊन दाखव.
तुझा आवाज किती
मग तो काव काव करायला जातो, चीज पडतं खाली.
आणि हिची काय झाली का हो?
चला शांभवी.
सीतारामचं काय सांगणार होते, सांग बरं आजोबांना.
ए थांबे, शारू.
शारू, शारू.
शारू, शारू, हा, सांग.
My name is Shambhavi Vijay Vishwasrao. Same story सांग.
काय काय?
ती सेम स्टोरी सांगते माझी.
आता पण क्लास एकच आहे ना.
हा. चालेल चालेल. पण ही मोठ्याने सांगणार आहे जरा. हा.
जोरात बोल शारू.
Once the crow was sitting on the branch of the tree. She had a piece of cheese in her beak, and fox saw the crow and wanted take a cheese. He thought of a plan and said, "Madam Crow, what a beautiful feathers you have. Surely the boy is swift too." Mrs. Hairy Silly Crow felt happy and proud. She opened her mouth to sing, "Cow, cow." The cheese fell down and fox ate it down. Moral of the story, pride always has the fall.
तिकडून जायची बघ.
ती बॉय बोलली, बॉय नाही बोलली.
हा.
ती बॉय बोलली, बॉय नाही बोलली.
हा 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 टीचर बसा.
ओके, ये परी, सीतारामची स्टोरी सांग.
Story name is Sitaram. Once upon a time, Sita Ram and Lakshman went to the forest to the picnic. The Sita saw the deer Was so shining. So she tell to the Ram to catch. So Ram went, but the deer was not a real deer. He was a Ravan. So he went and the Ravan shoot him with the dhanush. Then the deer was making noise, so Lakshman went to find. Then Sita left home alone. One later, some time later, then the Ravan take the Lakshman's marks on the face.
ऐक ना, इकडं ऐक ना.
Then he tell, "Give me some food, I will catch the deer later." So he went to the Lakshman, but he was not Lakshman, he was Ravan. So he catch the Sita and put in a cart, and then they go to the Ravan's castle. Then the Lakshman and Ram go to home and see where is Sita. So they found there is no Sita. So they go to the Hanuman's cave. The Hanuman said to the all his friends that find Ram and Lakshman Sita. Then they go to found, but castle was after the river. Then the Hanuman and all the friends collect the stone, big big stones, then write Jai Shri Ram on the stone with the chalk and put in the river. Then the stone was floating, so all the monkeys and Hanuman, Lakshman, Ram go to the castle and take Sita and fight with Ravan. They go to home. Thank you.
Wow. हा.
Ramayana.
जा, सांग काय स्टोरी सांगितली तिने, सांग, एक्सप्लेन करू काय सांगितली स्टोरी सांग.
सगळ्यांना येतात ग इंग्लिश, यांनी बोलायला पाहिजे ऍक्च्युली.
आता चिवमाऊ एक स्टोरी सांगेल. चिवमाऊ है ना? चिवमाऊला येते का स्टोरी? येते का?
इंग्लिश.
मराठीत येते तुला स्टोरी? तू सांग मराठीत एक स्टोरी.
मला येते. मला.
बोल.
एक ससा असतो आणि एक कासव असतं आणि ना ते बोलत असतं, ससा बोलत असतं, जो ना तो डोंगरापर्यंत शिवेन ना तो विनर. तर त्यांना ससा ना पुढं जातो आणि कासव ना मागं राहतं आणि ससा ना एका झाडाखाली झोपतो आणि बोलतो की ना हे आता लांब आहे हा आता कासव, तवर आपण एक झोप काढू. आणि तो झोपतो आणि मग कासव हळूहळू पुढं जातं आणि तेवढ्या डोंगरात शिवतं आणि ना मग ना ससा उठतो आणि बघतो तर शिवलाय आपलं कासव. Thank you.
झाली झाली स्टोरी, टाळ्या वाजवा.
ओ ब्युटिफुल.
आता ठेव मावशी.
ए, ऐका सगळ्या लाईनीत उभा राहते. सो ब्युटिफुल, सो एलिगंट करून दाखवा. चला चला, निघा लाईनीत.
काय करतात हे?
सो ब्युटिफुल, सो एलिगंट.
दाखवा जा.
चला, लाईनीत या. हाताने ऍक्शन करायची पार. चला लाईनीत.
लांब लांब जा, लांब जा थोडेसे.
आदू, पुढे या आदू.
थोडे लांब जा ना, थोडे मागे जा.
हा, ढेंगे ढेंगे करून दाखवा.
हा, करा. वन.
गाणं गाणं लाव, गाणं लाव.
जो करणार नाही त्याला बांधून ठेवणार.
हा, आदू सारखं बांधून ठेवण्यात येईल.
जो छान करणार त्याला चॉकलेट. हे काय?
डोळे करा, डोळे.
तुम्हाला काही दिलं नाही.
50 रुपये दे. हा, 50 घे बोले अक्का, 50 घे.
तुम्हाला काही दिलं नाही, द्यायचं नाही काही. तुम्ही पैसेवाली मंडळी आहे सगळी. आणि आम्हीच तुम्हाला करून दिलेले, काही काम करू नका. या आहे आपलं ते सगळं.
मला 100 रुपये, मला 50, बाबांना 50.
मला 100 रुपये मिळाले.
केळी घेतली. आता मी गुलाबजाम खात असते.
दोन डझन केळी घे.
हा.
भरपूर सर्वांना खाऊ.
ठीक आहे, चालेल चालेल.